हॅलो संगे, अगं माझ्या घरी कोण नाही आहे. अगं माझा बाप आहे ना मळ्यात जाईल भारी द्यायला, ये ना लवकर. तुला यायचं आहे का नाही? अगं माझा बाप खरंच आज आहे ना कधी नवत बाहेर गेलाय नाही तर रोज जात नाही, तुला माहिती आहे ना. अगं बाहेर जायचं म्हणजे लय अवघड आहे ग. हे फोन ठेव ठेव ठेव, माझा बाप येऊ राहिला, ठेव पटकन ठेव.
काय बरे, अरे काय मोजितो इड? हा
दादा ते मी ते तारे मोजू राहिलोय.
काय मी बारे देतो आणि तू मार माझ्या करतो इड? हा म्हणजे मी का काही म्हातारा बितार आहे काय?
काय मजा केली मी? मग मा म्हाताराच आहे ना.
म्हणजे मला कामाला सांगायचो का काम करायला लावायचं न तो मजा करायची इड घरी बसून? हा त्या गुंड्या काय झाल्या?
हा नाही नाही लावितो ना.
काय इटायले का गुंड्या अशी मोकळे करायची?
नाही नाही लावितो ना,
हा
लावितो ना. काय लावल्या
त्या चांगलं आहे गाड्या, मला चांगलं कामा बारे द्यायला लावले न तू बस घरी. हा
नाही
पाहुणे येणार आहे पाहुणे.
पाहुणे?
हा जरा गुंड्या बिंड्या लाव.
असं आहे का? हा लावतो लावतो दादा.
काय कुठं ला सोडी काय केलंय? हा हा बारे बारे दिले बारे,
दादा येते मग मला बारी दिले तर हे खाली करून यायचं ना.
बा आता बारे देत होतो भाऊ. हा हा पाणी दे ना तू.
काय पाणी बिणी देऊ का? पाहुणे कुठं आले?
पाहुणे येऊन राहिले अजून.
त्यांना आजच यायचं होतं का?
हा
उद्या बोलवायचं ना दादा.
उद्या उद्या काय, उद्या का, उद्या मला काम आहे. मी आहे ना बारे द्यायला, तुम्ही बसा घरात.
पण मी आलो असतो ना मला मध्ये लगेच.
मग कवा मी सांगितलं जावा का?
नाही नाही मी आता लगेच येत होतो, तेवढ्यात तुम्ही दिसले मला. मग मला वाटलं तुमचं झालं असेल बा पाणी भरून.
हा बराबर बराबर. नाही हा मी नवतर नाही ना बारे द्यायला, तू म्हातारा झाला घरी बसायला.
चला मध्ये चला. बाहेर आहे ना दादा, लोक ऐकत आहे इकडे तिकडे. बसा.
हा एवढी लाज वाटते ती, मग चांगला वागावा.
मग आता वाईट वागतोय का दादा मी?
हा मग आता त्या गुंड्या मोकळ्या मार उमऱ्या बसेल. हा अरे काही जनाचे नाही तर मानाचे धर भाऊ.
दादा मी मोठा झालो आता, तुम्ही नुसते मला आहे ना आडून पाडून बोला ते मा.
हा आडून पाडून बोलायचं, मग काम करावा थोडंफार. उद्या बायको करायची तुला सांज सकाळ.
लोक पोरी देतील का अशाने असं जर बसला तर?
दादा मी तुम्हाला एकच सांगून ठेवतो, पोर मला पाहिजे तर गोरीच बर का.
हा
कसं आहे हा, काळे आणि सावळे मी करणार नाही, आधी सांगत तुम्हाला.
काम करावं लागेल तुला काम,
हा मी काम करीन ना मग.
नाही तर मग असं बसून खाल्लं तर मग कोण पोर देईल तुला अशी? नाही घरचं तर काही बाहेर कंपन्या कुंपन्या पाय कुठंतरी.
हो कंपन्यामध्ये लय राबीत आहे माहिती का.
हा मग कंपन्यात राबीत आहे, मग आयता कोणी 4 रुपये देणार आहे? हा हे आता मी बारे नाही दिले तर 2 रुपये पाहायला मिळतील का?
तुम्हाला म्हणलो तर मला एखादा ट्रॅक्टर घेऊन द्या.
हा ट्रॅक्टर घेऊन देतो ना तुला. अरे भाऊ तो जोडीदार सांगा ते आहे जरा, ते बाहेर चाळे चालू आहे काहीतरी लफडे लुपडे.
हा कोणी सांगितलं?
हा मा कानावर आलोय आज थोडंच आहे का? जरी तू भीतीच्या आडून करीत असेल पण भीतीला कान राहते आहेस भाऊ. हा असं न करू, तुला बाईक करायची.
त्याच्यामुळेच पाहुणे बोलावले काय तुम्ही?
हा मग मग आता हे असे लफडे करीत राहिले तर मावाला नाव जायचं कामी.
मग आता तुम्ही मला
मा दाढीला कांदे माझा आता तू
नाही नाही, मग आता तुम्ही मला मा वय झालंय, तुम्ही पोरच पाहत नव्हते म्हणून मला.
काय पोर पाहत नव्हते. मग आता म्हणलो आहे पोर आपलं वळणाला, पण पोरांना तर भलतेच चाळे चालू केले. कपडे बदल.
हा बदलितो.
हा
पण दादा ते धुवायला टाकले कपडे, आता राहून द्या ना, येत चांगले ना.
बरं राहू दे राहू दे, चांगले राहू दे.
हा तुम्ही हातपाय धुवून घ्या.
हा
आईला पण चाललोय खरं आपण यार, पण घर लय दिसतंय इकडं. पण ते माणसाचं नाव माहिती, पण मग त्याचं घर कुठं आहे
या बाबाला विचारा ना.
या या भाऊला, बाबा नाही, भाऊ येतो.
विचार पा. भाऊ थांब वय एप्रिल.
बा
ए भाऊ, ते बाळासाहेब कर्डक कुठं राहते हो?
बाळासाहेब कर्डक हे इथून पुढे गेले का तुम्ही?
हा हा
इथून वळा, हे का ही माडी त्यांचीच आहे ना?
हा का?
ही विटायची, विटायचं घर आहे.
हा समोर. हा हो, जुनं माडी ती.
हा?
जवळ आलोय मग काय, चला चला.
आपण शिमिटाच्या घरात राहतोय आणि ती.
ए पूर्वी बर येऊ का?
हो हो,
जातो. हा
का हो दादा?
चालेल चालेल. या इथून पुढे गेले का तिथं बघा.
बर बर.
दादा हो, आपण शिमिटाच्या घरात आणि मी विटायच्या घरात,
हा? अरे येड्या पुरी शिमटाच्या घराला काय करती? जुन्या गा जुनं बांधकाम आहे ते, ते इटा बाय कसे
म्हणजे मला लांब लांब जावं लागेल मातीन शेण आणायला.
काय
कोण सारविल ते?
काय नाही काय नाही, काय गरज नाही सारो यावर. आतून पाहिलं मी लय भारी करेल मधून.
हा तुम्ही पाहिले मध्ये जाऊन कवा.
हा बाहेर काय पाहती, आतून पाहायचं कधी पण. हा
इकडं सांगितलं त्यांनी.
हे काय ये ये ये
कुठं
काही घरदार आवडलं नाही.
ए प्री गपना
चाल, इकडून सुरुवात.
हा नाही तर काय, मी तिथे आपला बंगला इथे घ्या घर.
अजून तर पाहायला नाही गेलोय नाही, लगेच झाली इकडून सुरुवात.
गरज आहे कोणी बाळासाहेब कर्डक आहे का?
हा हाय हो, राम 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 राम
राम राम राम.
राम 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 राम.
राम राम राम. काय मस्के पाटील मस्के, काय नाही बसलो तो.
काय तुम्ही काय करते घरामध्ये? हा का?
म्हणलो आता येऊन राहिले पाहुणे.
ते आराम चालला वाटत, आराम चालला.
हा
हा पाहुणे येऊन राहिले म्हणलो, मग बसलो.
झोपले घरीच आहे काय आज?
हा मग आता पाहुणे येऊन राहिले, मग बारे बंद करून ना आलो ना, लाईट गेली आणि आलो मग घरी.
हा बरोबर बरं बरं बरं, असं का?
हा अ बरं, अरे चटई आण.
हा
काय करता घरात?
काय नाही दादा, बांग पाडीत होतो.
मग काय बांग पाडितोय? काय बांग पाडून का काय येता? टाक चटई टाक.
इथं टाकू का दादा?
हा टाक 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 तिथे टाक.
पोट जोरात.
बाय बाय बाई नाही का एखाद्या घरात?
हा बाय माणूस कामाला जायले बा.
बसा बसा
ते पाहुणे पाहुणे यायचे बाया काढून दिले.
बसा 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 बसा
हा?
बसा.
आता.
दादा.
हा
पाहुणेला पाणी बिणी आणू का काही?
आण ना, मग ते सांगावं लागत आहे का तुला पाणी आणायचं? बरं, परवाच कस काय झाला तुमचा?
चांगलं झालं, चांगलं झालं प्रवास, चांगला झाला प्रवास.
हा चांगला झाला का?
हा,
या उलटच झालं भो.
काय
काय हो
आम्ही तुमच्या काही यायला पाहिलं होतं, पण तुम्ही आले, पण बरं झालं. चला काही का वाईट.
ते बात काही झाली, आता पोरीला बी घर पाहत होतं, मग म्हणलं मग आता चला पोरीलाच घेऊन जाऊ.
हा
तिला तिला दाखवू ना आता कसा नियम आहे नवीन, पोरीला जर पास झालं तर पोरी हा म्हणते, बरोबर आहे का नाही?
हा, तुम्ही कोण आहे?
पहा आता
पुरीचे मामा आहे ना इकडे तुमच्या गावाला यायला काही साधनच नाही भेटते हो.
हा हा, आहे दोन गाड्या चालू, एक सकाळ एक संध्याकाळ.
हा का? हा का? दोन?
संध्याकाळी 10च्या पुढून ये आणि एक 8च्या अगोदर 7च्या दरम्यान ये.
हा का?
हा हा, अशा गाड्या आहे बा दोन.
म्हणजे कोणी यायलाच नको बा तुमच्या गावाला. पहा
चांगलं आहे गाव बाहेर.
हा, तुमच्या वन नव्हतं काही?
अरे
नाही होता आमच्या काय, पण काय झालं, आमची बैलगाडी होती ना, ती बैलगाडी ते एका जणांनी नेली.
हा हा हा
नाही तिने येणार होतो आम्ही, मागं सरणारच नाही.
हा
दादा ते पाणी आणा काढायला गेलो ते मडक्यातून, ते मडकच पडलं आणि फुटलं.
हा,
झालं
बरं केलं भाऊ त्या.
आता पाणी नाही घरात
आता आता काय करायचं? आता पाहुण्याला तसंच पाठवायचं का?
दादा.
अरे काय काम सांगावं तुला भाऊ?
मग तुम्ही 100 रुपये द्या ना, बिसलेरीचं बॉक्स आणतो ना.
का आला? हा, बिसलरच पाच पाहुण्याला.
ए भांडू नका बाबा हो, आम्ही लय पाणी पिऊन आले, आम्ही जातो वेळेस पिऊ वाटलं, पण काही भांडू नका.
तुमच्या तुमच्यात नका तक्रार करू तुम्ही.
हा
एक मडकं भरेल होतं, सकाळी पाणी आलं, अगदी 5 मिनिटं आलं फक्त पाणी.
हा हा अच्छा, म्हणजे पाणी नाही का इथं?
दादाला मी सकाळी म्हणलं होतं बाकीचे ते टिपाड टापाड आहे ना उपसू नका बा, ते म्हणे नवीन पाणी आलं का सगळं भर.
हां
मग ते पाणी याने उपासलं आणि 5 मिनिटं पाणी आलं, ते मडकच भरलं ना फक्त.
हां
मी नाही त्याच्या त्याच्या उपसलं दिलं पाणी आखं ओतून, आणि काय
बरं,
पण 5
करायचं?
तुम्ही उपासलं तुम्ही.
मिनिटामध्ये तरी लय पाणी भरून होतं.
आमच्या नळाला थोडं थोडं पाणी चालू आहे दारदार, त्याच्यामुळं ते भरायचं होत
अरे देवा,
म्हणजे तुमचा नळ असं जोरात नाही का?
नाही ना. नाही ना, ते काहीतरी अटकलं हो त्याच्यात,
मोटर नाही का मग?
मोटर नाही ना.
अहो नळात काहीतरी अटकेला असेल तुमच्या
हा पाहू आता खंदून काढू ते चोकाप.
पाहुण्याला चहा करून आणू का?
हा आण ना मग, त्याला गोड होईल.
मी ना
मग मला आखाई मला ते चार.
हा मी ना चहा नाही तर दूध आणतो.
हा आण काहीतरी आण.
नाही चहाच आणतो मी करून.
हा
म्हणजे घरात कोणी बाय माणूस नाही का तुमच्या? बरोबर बरोबर.
ते तिच्या आजारी होती ना तेव्हा ती तिकडे गेली.
हां हां असं
हा हा, आणि मग असं माहिती नव्हतं ना.
भेटायला.
दादा 100 रुपये द्या ना साखर आणायला.
हा का आला? मग साखर नाही घरात.
सगळं डबडं रिकामं झालंय.
मोकळं.
हा.
नाही नाही, आम्हाला नाही प्यायचा चहा, आम्ही येताना चहा पिऊन आलो.
गाव गुळ खोबरं चार चार पोरला पाहिले का ताकद? हा काय मांस खांड आलाय अंगावर पोराच्या पा.
अरे वा, हा नाही नाही, आहे आहे मग
हा दोन दहा सामने जायचे फेकूनच देतोय.
असं ना येते.
हा
तुमच्याकडे प्रॉपर्टी किती
हाय 5 एकर जमिनी.
आहे ना?
हा जुनं मात आहे, जुन्यातली माडी आहे.
मग तुम्ही घर का बरं जुनं बांधून ठेवलं? मग
बंगला मानला असता पण आता पोर तिकडे कोल्हापूरला टाकेले, त्याचे लाख 1.5 लाख रुपये भरा लागत आहे.
हम्म. कोल्हापूरला आहे काय?
हा इकून त्याला सगळं खाना दाना पुरवा लागतोय.
अरे वा. हा.
मग बंगला काय असे 4 बंगले बांधून ठेवले असते, पण आता ते पोरला खर्च लागून राहिला ना तिकडे. आता पहा आहे का जुने घर पाहाला, ते बंगलेच पहा.
नाही नाही, हा
अहो तुम्हाला सांगू का, ही माडी मागितली होती,
हा.
ते आले होते मिलवाले, 2.5 कोटी रुपयाला मागितली ही माडी, 2.5 कोटी.
हा. पाय रे पाय, ऐक.
तर तरी दिली नाही. हा येते.
हा तरी नाही दिली.
येला.
दादाला म्हणलो थांबा, पुढच्या वर्षी 5 कोटी घेऊ आपण माडीची.
हा
5 कोटी सांगा बरं किती मोठा बांगला होईल आमचा.
हा नाही, भरपूर मोठं आहे.
आमदाराचा बांगला नाही राहायचा असा बांगला होईल आमचा.
नाही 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 राहणार, खरंच नाही राहणार.
मग
आणि अख्ख्या गावामध्ये ना आमच्या बांगल्यासारखा बांगला कोणाचाच होणार नाही, असं बनवायचा आहे बांगला
नाही. हा कसा
असं
आमदारापेक्षा भारी.
याच्या 5 कोटीचा बंगला म्हणल्यावर भरपूर मोठे.
हा
हा पोरीचं कल्याण होईल.
मग सोपं आहे. पोरीचं कल्याणच होणार आपल्या.
नाही नाही, पोरीचं कल्याण होईल.
हा? मग
बरं तुम्ही आले तर घ्या पोरला काय विचारायचं विचारून घ्या.
हा. तू विचारतो का मी विचारू?
काय तुम्ही विचारलं का मी विचारलं का सारखंच विचारा.
बरं थांब तू दर्शक. हा.
बरं विचारा.
पाहुणे नाव काय तुमचं?
माझं नाव आहे ना मधुकर बाळासाहेब कर्डक.
करडक.
हा.
शिक्षण काय झालं तुमचं?
शिक्षण माझं आहे ना लय झालंय, लय.
लय तरी किती?
अहो लय झालंय.
बरे अरे नीट सांग, तो का तो कानपट जोडू. हा
हा सांगतो ना दादा. माझं शिक्षण आहे ना बरं का, तुम्हाला सांगतो मी 10वी मध्ये ना 4 वेळा बसलो, 4 वेळा.
हां
त्याला म्हणते का लय शिक्षण?
हा मग लय शिकलो मी.
दहावी
आणि दहावीला
हा
4 वेळा म्हणजे ते किती झालं? भरपूर झालं ना.
म्हणजे 14वी झाली ना?
कसं काय
मग 10 आणि 4.
10 4 वेळा
दादा एकाच वर्गात 4 वेळा बसलय.
एका वर्गात 4 वेळा.
हा हा.
अहो पोरला डोकतलंय आमच्या.
असं ना.
जन्मतारीख काय तुमची?
दादा माझा जन्म कोणत्या साली झालाय हो?
अरे ते तुकारामने गाडी घेतली होती रे भाऊ, त्या साली जन्म झाला ना तो.
कोणती गाडी घेतली होती?
ती कुडकुडी नव्हती का?
खुडखुडी.
हा ती लाल कुडकुडी.
तवा जन्म झाला.
हा तवा वयली.
ते 3 चाकी का?
हा
मग अंदाजे मग किंवा कमीत कमी किती वयाचा पाहुणा असला?
तरी 23 एक वर्षाचा असेल.
23.
हा 23 चालू आहे आता रनिंग.
हा हा का?
हा
बरं 23 मग काही नाही मग
ते चालू आहे. काय नाही काय नाही, बरं मापात आहे
असं 23 रनिंग चालू आहे.
माप.
त्याच्याकरता म्हैस घेतली.
असो का?
मग माणूस आहे.
म्हशी का कोण? माझं तुला
माणूस आहे दूध काढायला.
असं ना?
मग
अरे वा.
ते लग्नानंतर मलाच ना त्या गाईचं दूध आणि ते शेणकूर करायला लावू. मी नाही करणार रिकामी. हा ते प्यायला भेटेल ते नंतर तेवढं वसुला करून घेतील.
दूध प्यायला भेटेल, येड्यावर न करू.
एखादी बाई शान उचलाय ठेवू आम्ही, तुम्ही काळजी करू नका.
त्या पाय पाय बरं त्यांची किती तयारी आहे.
फक्त येणं या पूर्ण भाकरी करून घातल्या ना आम्हाला बाद झाल्या.
असं ना?
हा, दुसरं काय नका आम्हाला.
बस तुला काय काय आहे मग?
हा, आम्ही बाई लावून काम करून घेऊ.
हा
तुम्हाला मावशी आहे का?
हा मावशी एकच आहे.
त्यांच्या मावशीशी काय करायचं तुम्हाला?
अहो मावशी काका नातेवाईक पाहिजे ना.
हा हा नातू नातू.
खुईचीर घ्यायला आत्या लागते, आत्या आहे का विचारा ना.
बा आत्या बित्या आहे का तुम्हाला?
दोन आत्ते आहे.
दोन आत्या आहे का?
हा.
बरं तुम्हाला मामा आहे का?
नाही मामा नाही.
अहो नाही राहत काय कायला मामा.
पाहुणे काही देवाधर्माचं काही आहे का तुम्हाला? नाही येड.
काय? अहो देवाचं लई याड आहे मला.
पाहुणे तुम्ही खाते का काही?
काय?
Veg non veg?
Veg खातो फक्त, व्हेज.
व्हेज.
हा.
हो पाहुणे हे घेताय का तुम्ही?
हा आणली का तुम्ही?
हा नाही नाही आणली नाही, फक्त विचारायला तुम्हाला.
आणली आहे?
मग या पुढच्या टायमाला आलं का येताना घेऊन येऊ.
हा. नाही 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 मी नाही घेत.
मग
बात कशी झाली, आणली असती पण म्हणलं घ्या त्या ना घ्या त्या.
हा हा. नाही नाही मी नाही नाही त्याची सवय नाही आपल्याला अजून.
नाही का?
नाही नाही.
अहो पोरला सुपारीचं खांड माहिती नाहीये तेव्हा हे काय आहे, हे काय माहिती आहे, हे मी घेतोय फक्त.
भाऊ
तुम्ही घेताय काय?
हा मी घेतोय. पोरला कायच नाद नाहीये.
पाहुणे आता आमचं झालं सगळं विचारून, मग तुम्हाला काय विचारायचं विचारा पुरीला.
नाव काय का बाई तू?
माझं अर्चना बाबुराव मस्के.
मस्के. हा, शाळा किती झाली तुझी?
शाळा आता MBA चालू आहे, पण मला पुढे शिकायचंय.
शिकायची.
दादा पोर मस्त शिकेले हो, पण माझ्यापेक्षा जास्त शिकेले.
मग आता मग तू शिकला नाही, तू जर गाव कोळपीत हिंडला मग मी काय करायचं त्याला? मग बा पुढं शिकायचं का तुला?
हा मग मग मी शिक्षण अर्धवट नाही सोडणार. इकडे आल्यावर मी जशी तिकडे शिकत तशी इकडे शिकणार, जीन्स पॅन्ट घालून जाईन.
हा हा शिकू तिला.
शिकवायचे?
हा
मग मला कलेक्टर व्हायचंय ना.
हा
हा मग थोडे 2 वर्षाची गोष्ट आहे फक्त.
आणि मग आता इडून समजा सायकलला जायचंय, मग तू गाडी येते का तुला?
मग मी ट्रॅक्टर चालू आहे,
मोटरसायकल येते का? हा मग जमलं जमलं, मग काय नाही. आम्ही हाय आमच्या बुलेट आहे.
बुलेट आहे ना, मग काय प्रॉब्लेम नाही.
हा बुलेटवर जाशील ना?
मग मग
तोल होते का बुलेट? जन्मतारीख काय तुझी?
मी झाले आणि माझ्या आई वारली, त्यामुळे मला काही सांगताच येत नाही.
हा पोर पटली का तुला?
हा मला पास.
यांना लयच काय दिसते आहे ना.
हा तुझ्या इथं माहेर कुठलं होतं?
मला माहीतच नाही ना. मी झाले तशी बापाची इकडे, तर मला सांगताच येणार नाही.
मामा
दादा अहो काय बोला ना, मला माहित नाही माझ्या हिचं बाहेर.
काय
तुम्हाला तर माहित ना तुमची सासरवाडी कुठली होती ना, तुमची सासरवाडी तुम्हाला माहित पाहिजे ना.
ते तुला विचारायचं का? मला माहिती. मग मला माहिती ना.
मग सांगा ना.
काय
तुमचं सासर कुठलं होतं?
सासर गुळवंच.
गुळवाज आहे काय?
हा.
आणि पोरीला भाऊ बिऊ किती?
भाऊ एकटीच आहे फक्त, एवढी पोरगी.
एकटीच आहे मी.
एकटीच आहे बाई. मग तुझी लग्नाची इच्छा आहे ना?
पण माझी एक आट आहे.
काय?
तुम्ही आधी 3-4 मजली बांगला माझा तरच मी लग्न करीन.
तो बापाच्या घरी काय बांगला आहे काय?
बांगलाच आहे ना मग, म्हणून तर म्हटलं हे मातीच्या घरात नाही जमणार मला.
हा
घरी येऊन पहा आपल्या, नाद नाही करायचा परत.
असं
हा.
हो दादा, मला किती पोरी पाहायला आल्या तर सांगा तुम्ही.
नाही, लय पोरी पाला आल्या, पण ते पोरी पास नाही पाडले त्याला.
मग का बरं नाही केली?
दादा, एक पोर कशी आली होती ते बी सांगा ना.
हा
ती तुमच्या का पाहिजे का माग पाहिजे तेच कळत नव्हतं.
हा तेच काय आम्हाला समजा ना बा.
याचे
ती पोर नवरदेवा का
हा
असं
पाहती का नवरदेवाच्या बापा का पाहती हेच काय कळा ना.
तुम्ही दोघं एकमेका पाहत असेल मग
हा, मग तेच व्हायचं ना आमचं.
मग काय?
कोणा का पाहते बा नेमकं?
हा ना.
हा, ती माझ्या इथं सारखी यांच्या अशी अशी ताट करून पाहायची.
ती हा हा ना,
हा
हा
नेमकं कोणाला पाहायला आले बा?
हा,
बरोबर आहे खरं.
लय अवघड आहे, लय 101 पुरी आल्या पाहिलं हो मला.
मग
अशी लाईन लागायची नुसती BMW गाड्याची.
मी एक विचारू का,
हा
ना बोला.
तुमचं कुठं लफडं तर नाही ना?
लफड अजिबात नाही दादा, सांगा तुम्ही.
नाही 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 नाही, लफड नाही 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 ते पोर
नाही नाही, कारण की आजकाल पोरांचं काही
नाही विचारलं विचारलं
म्हणजे लपडे करताना बापाला विचारू करताय काय?
सांगताच येत नाही.
नाही नाही
हा
हा, अजिबात नाही.
नाही नाही, पण या कानाच्या कानाला ऐका येतंय ना काही का ना असं.
नाही नाही बा, नाही नाही, तुमचं पोर म्हणतं दादा तुम्हाला माहिती आहे लपडे का कुठं, मग तू काय बापाला विचारू करणार काय?
हा,
आणि असले तरी बाप सांगणार आहे काय?
तसं नाही.
अहो काही का ना माहिती होतंय ना.
अहो तुम्ही अख्ख्या गावात विचारा.
हा पोरला सोन्याहून पिवळं चांदीहून डवळं.
तुम्ही काय
हा ना.
तुम्ही झाकून तर नाही होते काय?
पोराचा नाद नाही करायचा आपल्या. पोर पास आहे का तुम्हाला?
हा पास आहे पण
नाही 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 नाही, मी घरी गेलो सांगत.
आम्हाला पोर पास आहे.
मी लगेच निर्णय नाही घेत कुठल्याही गोष्टीचा, मी आधी विचार करते.
आता काय माहिती का, आता मला पास आहे पण शेवटी पुरीला लागा दिवस काढायचे तुमच्याजवळ.
अहो लगेच सुपारी फोडून घेतली अशी ना, कुठे येणं जाणं.
बरं आता घ्या आवरून मग. हा आपल्याला टाईम होईल परत जायला बरं का.
हा मग आता काय नाही निघायचं
हा
आता तुम्हाला आम्ही संध्याकाळी फोन करून सांगतो, आम्हाला टाईम होईल आता जायला, निघतो आम्ही आता.
हा सांगा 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 सांगा.
काय वेळ संध्याकाळी नका वाट पाहू फोनची, उद्या सकाळी फोन करू तुम्हाला.
पण
शक्यतो झालं तर वाटच नका बघू, जा दुसरा आला तर जमून घ्या. हा असं
का रे बा आता आमचं पोर काय नकटे
ए पुरी कापना अय्या
ए पुरी गपना, तुला काय कळत आहे?
काय
तोंडच चार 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 चार
नाही नाही,
इकडं नका पाहुण्या का तुम्ही ते करू
यायचं ती या ना फिडस राहा.
आमचं पोर का नकटय का पांगळे?
कुठे चालली
नाही आहे सगळं हे,
नाही नाही, मी
हा
पण कसं पोरीला विचारून घेऊन नंतर फोन करू तुम्हाला.
अहो नाकत तरी ते
मामा
हा
पोराचं.
मी लग्न करील तर त्या पोलीसवाल्याशीच करील ना, तर करणारच नाही.
हा पहा आता.
तुमच्यामुळेच आली होती.
पोर शिकली जास्त, तुमचं पोर शिकेल नाही, त्याच्यामुळे पोर म्हणते बुवा शिकेल पाहिजे.
हा
तुम्ही नका टेन्शन घेऊ, पुरी जात कसं राहते, निर्णय घेणार नाही ती, सगळा निर्णय मी घेणार आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
चला येऊ का मग?
लय परत आपल्याला चला येऊ का?
हा
हो हो,
चला येऊ का?
हा हा.
चला चला चला,
या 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 या.
सकाळी तुम्हाला आहे ना उद्या फोन करतो तुम्हाला.
हा
हा बस
आलो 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 आलो, नंतर नंतर
यो बाबू, I I I I I I I.
यायला खार का खार का टोचत आहे गाडी तुमच्या अजून.
हा हा स्वतः दे, मी नाही खातो, पोर खातोय.
हं?
चला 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 चला.
बरं आहे बरं.
मी हे उचलतो ना.
दादा, हो दादा, पोर लई चाबरी निघाली बर का.
हा. पोर असू दे असू दे, इडं आल्यावर बारीक आपण नमल.
मा अपमान करून गेली ती.
मग काय काय म्हणतो तू, पास आहे का नाही तुला?
मला पास आहे पण तिला मी पास नाही.
अरे पोर शिकेल भाऊ जास्त ती.
हा.
तू शिकला नाही, तुला म्हणलं शिक शिक तर शिकला नाही तू. हा.
मा डोकं चालत नव्हतं ना दादा तवा.
मला लावलंय बाऱ्या द्यायला, मी आहे बाऱ्या का उभा, तू मारतो गावात घरकी. मला वाटतं पोर जातं शाळात.
तुम्ही आता आहे ना, तुम्ही आता जा बरं माळ्यामध्ये लगेच.
हा जातो ना भाऊ, जातो जातो, मी तुमचाच पोरं करतो ना आता, जातो.
मी आलो. मी पण ऐका ना, मी एक मालिका पाहतो माहिती एवढी.
हा पाय पाय मालिकाच पाय.
हा, तुम्ही बुट्टा घाला आणि निघा बरं पहिले.
हा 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 आहे आहे चप्पल नाही काहीच गरज नाही, बाऱ्या का चप्पल.
कुठे आहे तुमची चप्पल? आणि निघा बरं तुम्ही लगेच, निघा लगेच.
हा हा निघतो.
काय म्हण, लय भारी पोर आणली मला.
काय पोर भारी आणली तर तू शिकला नाही, मी काय करू त्याला?
आईला काय पोर आणली, मग अपमान करून गेली. हॅलो, ए कुठे आहे ग तू? अगं तुला मी सांगितलं ना घरी कोण नाही माझ्या, मागच्या दरवाजाने ये, माडीवर माडीवर लवकर ये. आईला हिच्याशीच आता आहे ना लव्ह मॅरेज करून घेतो. या पोरीचं काय खरं नाही.